मुंबईकरांना आरामदायी प्रवास पुरवणाऱ्या रिक्षा आणि टॅक्सीचा प्रवास आता महागला आहे. रिक्षाच्या भाड्यांमध्ये 11 टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे, तर टॅक्सीच्या भाड्यामध्ये 10 टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे. त्यानुसार रिक्षाचं भाडं जे अगोदर 23 रुपये होतं ते आता 26 रुपयांवरती केलेलं आहे, तर टॅक्सीचं भाडं जे अगोदर 28 रुपये होतं ते आता 31 रुपयांवरती पोहोचलं आहे. त्यामुळे भाड्यामध्ये जी वाढ केलेली आहे त्या वाढीमुळे कुठेतरी चालक असतील, रिक्षाचे असतील किंवा टॅक्सीचे असतील, या चालकांवरती नेमका परिणाम कशा प्रकारे झाला आहे किंवा ही भाडेवाढ योग्य आहे का, याबाबत त्यांचं मत काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत.
पब्लिक को भी नुकसान है, हम लोग को भी नुकसान. कभी
टॅक्सीवाल्यांनी काय करायचं? आमचीच पोटं भरत नाहीये.
3 बढ़ गया तो समझो और धंधा डाउन जाएगा.
3 रुपये बढ़ाया ना तो गैस में 30 30 रुपए मरेगा.
बहरहाल बढ़ना चाहिए. तो 3 रुपये बढ़ा तो उसमें क्या होने वाला है 3 रुपये से?
तर त्यांनी जनसामान्यांचा कुठेही विचार केलेला नाही. भाडेवाढ जी झाली ती नाही व्हायला पाहिजे.
तो नुकसान ही है ना.
3 रुपयांनी भाडेवाढ केलेली आहे, ही भाडेवाढ योग्य आहे का?
योग्य तसं आता या महागाईच्या दृष्टिकोनातून भाडेवाढ तर व्हायला पाहिजे ना, पण बाकी काही अशा बसेस वगैरे आहेत, ह्या लोकांनी काही कारणास्तव ह्या लोकांनी 5 रुपये केलेली आहे. पण त्याच्यामुळे आता आम्हाला टॅक्सीला परवडत नाही, कारण की आम्ही कुठेही जरी गेलो तर आम्हाला तिकडनं एमटी व्हायला लागते. आणि हा ओला उबेर आल्याने ह्याच्यावर टॅक्सीवर असा परिणाम झाला आहे की आमचा जीव मुठीत झाला आहे की आम्हाला खायचे आता वांदे झाले. तर ही जे आता ओला उबेर चालू आहे त्यांचा टायमिंगनुसार त्यांची भाडेवाढ आहे, टायमिंगनुसार भाडेवाढ आहे. तर अशा भाडेवाढीने मग आमचा पण धंदा बुडून जातोय, कारण की अशा संध्याकाळच्या वेळेला कुठे जायचं असेल तर 1000-1200 असा या लोकांचा रेट चालू आहे. प्रत्येक तासाला यांचे रेट आहेत. त्यांना पण आमच्यासारखं करा ना बाबा, ही जशी हे करता तसा तसा करा. त्यांचा कसं आता कुठे ठाण्याला जायचं असेल तर 1500 रुपये घेतात, कोण 1000 रुपये घेतो. तर त्याच्यावर आम्ही टॅक्सीवाल्यांनी काय करायचं? आमचीच पोटं भरत नाहीयेत.
तसं महागाईच्या दृष्टीनं तर योग्य आहे, कारण कसं आहे, सर्वच गोष्टी आता महागत गेल्यात, बरोबर आहे. कोणतीही गोष्ट गेली तरी आपली सर्व टोटल महागाई झाली आहे, त्याच्यामुळे 3 रुपये हे योग्य आहे. का? कारण की कसं आहे, उद्या गाडीचा मेंटेनन्स जरा गेला, 3000 टायर आज 4500ला गेलाय, बरोबर आहे. उदाहरण दुसरं कोणतीही गोष्ट घ्या, सर्व गोष्टी मागत मागत गेल्यात. उद्या आपण जरी आम्ही स्वतः चालवत असेल तरी आम्हालाही घरचं मुलं बाळ शिक्षण आहे, काय आहे. आज मुलांना शिक्षणाला फी भरायची म्हटलं तरी इंजिनिअरिंगला यायला आम्हालाही परवडत नाही. आता जिथं 60,000 होती तिथं आता 1.5 लाख झाली आहे. त्यामुळे कसं आहे, शेवटी आम्हाला बी वाटतं ना थोडंफार कुठं आम्हालाही दोन पैसे मिळाले पाहिजेत.
यामुळे प्रवाशांवरती परिणाम?
काही नाही, काही नाही, प्रवाशांना काही नाही. शेवटी बघा, प्रवाशांनाही आपण म्हणतो ना, तसे त्यांची पगारवाढ होते ना.
कुछ नहीं, बढ़ना नहीं बढ़ना चाहिए और क्या, बढ़ा तो फिर अपने सबको नुकसान ही है और कुछ नहीं। बढ़ाने भाड़े जो था वही रहना चाहिए था बस, और कुछ नहीं।
भाड़ा पाहिजे.
बढ़ाने का कोई मतलब ही नहीं, अपने का और नुकसान, जो चलता था वो भी बंद हो गया. अभी ओला उबेर चल रही है अपने से कम से, तो अपना तो कुछ नहीं है. ओला उबेर अपने से कम में चल रही है, अपना तो नुकसान ही है ना.
लेकिन कई कई मांगे ऐसी भी होती है कि भाड़ा बढ़ गया तो हमारा फायदा भी है उसमें.
कुछ फायदा नहीं है कुछ. हम तो अभी तक हो गया 3 दिन बढ़ के, हम किसी से 5 रुपया दे, 2 रुपये ज्यादा नहीं लिया हूँ किसी से नहीं, है ना, कोई देता नहीं. जो अपना मीटर बताता है लेता है, नहीं तो वो भी नहीं, मीटर से भी कम देने को तैयार है. कुछ फायदा नहीं बढ़ा के, कुछ मतलब नुकसान ही नुकसान, फायदा कुछ भी नहीं. जहाँ मिलते थे 2-3 भाड़े, वो एक भी नहीं मिलते. सुबह से बोलो अभी 100 रुपये का धंधा नहीं किया, बोलो सुबह में कितना बज गया, 100 रुपये का धंधा नहीं किया.
आपकी मांग क्या है तो?
मांग कुछ नहीं, जो था जैसे चल रहा था वही ठीक था, ये बढ़ाने का कोई मतलब नहीं.
लेकिन अभी अभी मैं बोल तो रहा हूँ कि
मेरा सवाल इतना ही है, ये जो 3 रुपया बढ़ाया है टैक्सी के भाड़े में, ये अच्छा है?
वो 3 रुपया बढ़ाया है, 3 रुपया बढ़ाया है ना, तो गैस में 30 30 रुपए मरेगा, वो आप बेफिक्र रहिएगा.
हाँ.
तो सुना हूँ मैं भी कि बढ़ गया है, लेकिन अभी तक तो वही चल रहा है जो क्या बोलते हैं 28 का रेट था वही है. हाँ, बहरहाल बढ़ना चाहिए, अच्छी बात है, क्योंकि पूरा नहीं होता महंगाई के हिसाब से तो बढ़ना ही चाहिए ना.
लेकिन चाहिए. तो कितना बढ़ना चाहिए? मतलब अभी जो निर्णय हुआ है बराबर है?
नहीं, सही है अभी, सही है, ठीक है, सही एकदम सही.
सही निर्णय है. लेकिन अभी तो 31 रुपये, अभी 31 रुपये तक बढ़ाया है. आपको कितना लगता है ये कितने तक होना चाहिए और आपकी मांग क्या है इसमें?
नहीं, मेरी मांग बराबर है, जो है सही है, अभी 31 रुपये सही है, इससे ज्यादा नहीं.
लेकिन ये जो बढ़ाया है, ऑन कैमरा खा रहे हो आप गुटखा, लेकिन ये जो बढ़ाया है इसमें आपको क्या लगता है, पैसेंजर का सही है, पैसेंजर घटेंगे या पैसेंजर बढ़ेंगे?
अच्छा जी, एक बार तो घटेंगे जरूर, क्योंकि हाँ बहरहाल धीरे धीरे कवर हो जाता है. बहरहाल क्या करे, जैसा आदमी है वैसा चलता है, क्या करे.
अभी तो रिफिल लगा ही नहीं साहब जी, तो अभी भाड़ा देने में वो लोग किचकिच कर रहे पब्लिक लोग.
तो क्या लगता है निर्णय अच्छा है, सही है?
अभी क्या बताए, ऊपर निर्णय है अभी, अब इसमें आप क्या बोले.
लेकिन भाड़ा अगर देखें ना आप तो 3 रुपया बढ़ा है, बराबर है, 3 रुपया बढ़ा है, वो पैसेंजर के हिसाब से सही है?
हाँ, अभी इसमें मैं क्या बोलूं, अभी ऊपर से जो बढ़ता है हम लोग उस हिसाब से करते हैं.
लेकिन सही निर्णय है क्या, क्या लगता है आपको एक चालक होने के तौर?
देखो सही, देखो वैसा तो पब्लिक वैसे भी धंधा नहीं है मार्केट में, तीन बढ़ गया तो समझो और धंधा डाउन जाएगा.
लेकिन जब रेट बढ़ता है तो दूसरी जगह जैसा आपका ये गैस होता है, बाकी का जो होता है वो मेंटेनेंस निकलता है.
हम्म हम्म। हाँ, मान लो दिन में 100 रुपया बढ़ जाएगा कमाई.
100 रुपये बढ़।
हाँ, दिन में 100 रुपये जो समझ लो बढ़ जाएगा।
अभी पैसेंजर को मतलब रेट बढ़ता है तो पैसेंजर का रिएक्शन क्या रहेगा?
अभी सबसे पहले बोलता अपना चिप चेंज करिए। ऐसा ये लोग कार्ड नहीं मानते हैं जब तक वो चिप नहीं चेंज होता है। कोई दे देता है, कोई नहीं देता है।
लेकिन ये तारीख आपको अप्रैल तक दी है ना?
हाँ?
अप्रैल के पहले आपको मीटर चेंज करना है ना?
अब चिप मार्केट में आने में समय जाता है ना, 1 या 2 महीने जो भी लगे। आने के बाद भी 3-4 महीने, जैसे 60,000 गाड़ियां हैं तो उसको 3-4 महीने चेंज करने में लगता है। एक दिन में 2-4-5 हजार गाड़ी हो सकती है, इससे ज्यादा हो नहीं सकता। तो 3-4 महीने चला जाता है चिप चेंज करने में।
आपकी मांग, ये जो अपना टैक्सी का भाड़ा है उसमें जो अभी पहला भाड़ा था उसमें अभी 3 रुपया बढ़ा है, तो उसके बारे में क्या?
हाँ। हाँ, उसके बारे में क्या, सीएनजी कम करे, भाड़ा क्या बढ़ाए, कुछ मतलब है नहीं। सीएनजी कम होना चाहिए।
क्या कम होना चाहिए?
सीएनजी कम होना चाहिए। सीएनजी का दाम जो ज़्यादा है वो कम होना चाहिए।
सीएनजी का भाव ज्यादा है, लेकिन भाड़ा बढ़ाने से किसी को फायदा नहीं है।
हाँ, किसी को फायदा नहीं है, पब्लिक को भी नुकसान है, हम लोग को भी नुकसान, कभी हम लोग भी सफर करते हैं। हाँ,
लेकिन हाँ बोलिए।
सीएनजी का पूरा फुल रेट गिरना चाहिए, मीटर चाहे और कम हो जाए, वांदा नहीं है।
टैक्सी का किराया है 3 रुपए से बढ़ाया है, क्या लगता है निर्णय सही है आपको?
हाँ जी, हाँ जी, हाँ। 3 रुपए तो देखो कोई ऐसी बात नहीं, पहले भी 30 मिलता था, अभी 31 होएगा, 30 ही मिलेगा। कोई फायदा नहीं है बढ़ा के भी 3 रुपए का, या तो 35 होना चाहिए था कम से कम।
लेकिन ग्राहक को देख के क्या लगता है, ग्राहक आएंगे?
ग्राहक को इतना कोई ये नहीं, कुछ भी नहीं हुआ। 2-3 रुपए के लिए ग्राहक नहीं सोचता कि भाई टैक्सी पकड़ू या नहीं पकड़ू, जिसको जाना है तो जाना ही है, 3 रुपए के लिए नहीं सोचेगा वो।
दूसरी बात ये है कि अगर रेट बढ़ाया तो पैसेंजर घटता है?
हाँ, नहीं, कुछ नहीं हुआ, फर्क नहीं पड़ता है। 2-4-5 रुपए के लिए कुछ नहीं फर्क पड़ता है।
सीएनजी को देखते हैं हम लोग, गैस को देखते हैं, तो कितना भाड़ा रहना चाहिए, आपकी मांग क्या है इसकी?
हाँ, कम से कम 35, 35।
कम से कम पैसे।
टायर महंगा हो गया, बैटरी महंगी हो गई, गाड़ी का काम करवाना महंगा हो गया, सब चीज महंगा हो गया। किराया तो वही 28 है, कम से कम थोड़ा 35 तक करना चाहिए।
ठीक है।
तसं महागाईच्या याने आता बघायला गेलं तर सरकारच्या महागाई पण वाढलेली आहे ना, त्याच्यामुळं 3 रुपये म्हणजे नथिंगच आहे. कारण काय गॅस आमचा एका वेळेस 5-5 आणि 6-6 रुपयांनी वाढ होते आणि त्याच्यामुळे काही कस्टमरला एवढे खिशाला जड बसेल असं काही वाटत नाही. म्हणजे
सीएनजीचा दर पाहिला तर याच्यामध्ये आणि तुमचं जे भाडेवाढ आता 3 रुपयांनी, त्यामुळे फायदा होतो का पॅसेंजर?
फायदा आता तात्पुरतं फक्त हे दाखवलं जातंय, नंतर एक थोडे काही कालावधीमध्ये नंतर ते गाडीचे पार्ट वगैरे सर्व महाग करतात परत. त्याच्यामुळे मोस्टली काही टॅक्सीवाल्याला काय फायदा होत नाही त्याचा.
अच्छा, भाडेवाढ कमी केली पाहिजे का आता?
ऍक्च्युली हा, ऑफकोर्स भाडेवाढ कमी केली पाहिजे आणि सीएनजी आणि जे टॅक्सीचं जे मेंटेनन्स जे आहे, जे टायर म्हणा हे म्हणा, ते कमी केलं पाहिजे.
तुम्ही फायदा झाला.
हा, म्हणजे लोकही फायद्यात आहेत, आम्ही पण फायद्यात. आता जे जरी वाढेल तरी ते आमच्या खिशात पैसे येत नाहीत, ते गव्हर्नमेंटलाच जाते ते.
योग्य आहे ना. आता गॅस पण वाढलेला आहे ना, सीएनजी पण वाढलेला आहे. हे महागाईच्या हिशोबाने बोललं तर बरोबर आहे, योग्य आहे.
तुम्हाला जी भाडेवाढ देण्यात आलेली आहे 3 रुपयांनी. अगोदर होती 28 आणि आता झाली 31 रुपये. त्यामुळे प्रवाशांवरती काय परिणाम होतोय का?
31 रुपये झाले. नाही, प्रवाशांना काय परिणाम होणार नाही, कारण की सगळ्याच गोष्टीत पैसे वाढलेले, सगळ्याच गोष्टीमध्ये वाढले, त्यामुळे 3 रुपये वाढले. किती वर्षानंतर वाढले ती, ते 4 वेळा सीएनजी वाढलेला आणि नंतर भाडेवाढ झाली.
मग या भाडेवाढीमुळे सीएनजी दर जर कमी केला तर फायद्यात राहील असं वाटतं का?
सीएनजी जर कमी झाला तर चांगली गोष्ट आहे ना.
तुमची मागणी काय एकंदरीत आहे सगळं?
एकंदरीत मागणी काय म्हणजे सीएनजी काय कमी होणार नाही, सीएनजी दिवसेंदिवस वाढतच जातोय.
तो 3 रुपया बढ़ाया तो उसमें क्या होने वाला है 3 रुपये से? गैस कितना महंगा है, गैस भी तो महंगा है, तो उसके वजह से तो अपने को मेंटेनेंस के लिए तो निकालना ही पड़ेगा ना।
बरोबर.
जब तक मीटर नहीं बढ़ेगा तब तक बनेगा कहाँ से?
लेकिन अभी जैसा रिक्शा है, टैक्सी है, उसका भाड़ा बढ़ता है, पैसेंजर लोग आते हैं,
हाँ हाँ, आते हैं ना, आएंगे।
आपकी क्या मांग है?
अपनी मांग क्या है, जब जब बढ़ेगा तो वहीं से बढ़ेगा। अब अपन तो बढ़ा नहीं सकते। हाँ, तो बढ़ गया तो बढ़ गया, तो भाई बढ़ना तो चाहिए ही ना, बस यही राय है अपनी।
अभी 31 रुपए तक गया है, कम से कम कितना चाहिए?
हाँ, एक कम से कम मीटर तो अभी जो है कम से कम 35 रुपया होना चाहिए।
होना चाहिए?
हाँ।
क्यों ऐसा वाला?
अरे भाई, इसका मेंटेनेंस भी है ना, खर्च भी है, और ये क्या बोलते हैं, इसके ऊपर खर्च है, गाड़ी का पासिंग है, सब चीज़ है, टैक्स है, इंश्योरेंस है, ये सब भरा जाता है ना भाई। इसके वजह से इसका मेंटेनेंस भी आना चाहिए ना। और गैस का भाव देखो, क्या भाव का गैस है। हाँ, 80 रुपए में गैस है, तो अगर निकलेगा नहीं अपना तो कहाँ से होएगा फिर? घाटे में जाएंगे हम लोग भी ना।
वाढ केली, परवडणारी आहे काही भाडेवाढ?
हा, परवडणारी जनसामान्य तर नाही. भाडेवाढ जी झाली ती नाही व्हायला पाहिजे. कारण कसं आहे, ओला, उबर, रॅपिडो वगैरे जे चालू झालेत ना आणि मेट्रो या चार जे फॅसिलिटी भेटल्यात लोकांना, त्यामुळे रिक्षाचं जरी म्हणायला गेलं तर भाडेवाढ ते नाही व्हायला पाहिजे. कारण सर्वसामान्यांना परवडणार नाही. कारण 90% सगळे मिडल क्लासवाले जास्त आहेत. तर आज घरात तर माणूस बाहेर पडतो तर त्याला मिनिमम 30-40 हजार रुपये पगार तरी पाहिजे, पण एवढा पगार सध्या कोणालाच नाही. आणि शिक्षणाच्या हिशोबाने आज 10वी 12वीला तर कुठेच काय मान्यता नाही. आणि जे समजा ग्रॅज्युएशन कंप्लीट पण झाले, आज आमच्या रिक्षात बसतात, पण ते पण आज नोकरीसाठी खूप धक्के खातात. नेमकं म्हणजे काय, जर आहे तेच 23 रुपये जर ठेवलं आणि रिक्षावाल्यांना थोडं जर सवलत जर दिली, सवलत म्हणजे कसं, जे आता हे जे फाईन वगैरे जे पडते तर ती फाईन कुठेतरी जर कमी झाली आणि सीएनजीचं काय म्हणू साहेब, आता गेल्या 5 वर्षामध्ये 30-40 रुपये तर एक्स्ट्रा वाढलेत.
सीएनजीच्या बाबत
मी जेव्हा ही गाडी घेतली होती तेव्हा काहीतरी 45 रुपये काहीतरी होती. 45चे 60 झाले, 60चे 70, 75, 90 पर्यंत गेले. तर परत 2 रुपये इथे कमी होतात, पण ते 2 रुपये कमी करून फायदा नाही, कारण इतर जी महागाई वाढली आहे, आता जसं या दिवाळीच्या टायमाला लाडकी बहीण योजना सुरू झाली तर 1500 रुपये त्यावेळेस महिलांना दिले, पण ते 1500 रुपये दिले तर ठीक आहे, पण त्याच्या मागे जे तेलाचे डबे आहेत किंवा इतर जे प्रोडक्ट आहेत, जसं तुमचं तुरीची डाळ झाली, मुगाची डाळ झाली, जे कडधान्य वगैरे आहेत ते, आणि तेलाचे डबे खास करून दिवाळी टायमाला जो 1400 डबा आम्ही घ्यायला जायचो तो डायरेक्ट झाला 2500 रुपये. म्हणजे तेच 1500 रुपये तुम्ही इथं देता, इथं काढून घेतले, तर ते सर्वसामान्यांना पडणाऱ्यासारखी नाहीत. आणि जे सरकार पण आली आहे, शिंदे सरकार असो किंवा कुठलं सरकार असू द्या, तर त्यांनी जनसामान्याचा कुठेही विचार केलेला नाही.
तर रिक्षा आणि टॅक्सीच्या भाडेवाढी संदर्भात आपण रिक्षाच्या आणि टॅक्सीच्या चालकांसोबत बातचीत केली. यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर केलेली भाडेवाढ ही योग्य आहे, मात्र दुसरीकडे ही जर भाडेवाढ केली तर निश्चितच त्याचा कुठेतरी प्रवाशांवरती सुद्धा परिणाम होईल असं सुद्धा या चालकांनी वक्तव्य केलेलं आहे. दुसरीकडे ही भाडेवाढ करण्याऐवजी जर सीएनजीच्या दरांमध्ये जर घसरण केली, जर सीएनजीचे दर कमी केले तर निश्चितच याचा पूर्णपणे फायदा हा चालकांना होईल असं सुद्धा वक्तव्य या रिक्षा टॅक्सीच्या चालकांनी केलेलं आहे. त्यामुळे आता या भाडेवाढीवरती निश्चितच सरकारकडून काय पावलं उचलली जाणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कधीसह मी वैभव पाटील, मुंबई.